नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर ताप आला असेल, यामुळे डोके दुखणे, अंग दुखणे, काहीही खाण्याची पिण्याची इच्छा न होणे व थंडी वाजून येणे असा त्रास होत असेल तर या संसर्गजन्य आजारापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आली आहे. आणि हो, डासांच्या चावामुळे मलेरिया झाला असेल तरी देखील हा उपाय शंभर टक्के काम करतो. म्हणजेच कुठल्याही कारणामुळे जर आपल्याला ताप आला असेल किंवा मलेरियामुळे देखील आला असेल तरी हा रामबाण उपाय शंभर टक्के यावर काम करतो. तर यासाठी पाच काळ्या मिऱ्या घेऊन या थोड्याशा कुटून घ्या. याप्रमाणे अगदी थोड्याशा कुटून घ्यायच्या आहेत, अगदी बारीक पावडर करू नका. व एका पात्रामध्ये साधारण एक ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे व कुटून घेतलेल्या काळ्या मिऱ्या यामध्ये टाकून द्या. आणि येथे मी पंधरा ते वीस तुळशीची पाने मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहेत. तर ही जी पाने आहेत ही पाने देखील स्वच्छ पाण्याने धुवून पुन्हा यामध्ये टाकून द्या व मंद आचेवर हे छान उकळवून घ्यायचे आहे. मंद आचेवर उकळल्यामुळे यामधील जे पोषक तत्व आहेत हे या पाण्यामध्ये छान उतरले जातात आणि यापासून आपल्याला पूर्णपणे फायदा होतो. हे बघा, हे छान उकळवून तयार झाले आहे. व एक ग्लास घ्या. या ग्लासमध्ये साधारण एक चमचा भरून मध टाकायचे आहे. येथे मी लहान चमचा घेतला आहे म्हणून मी येथे दोन चमचे भरून मधाचा वापर करत आहे, किंवा आपल्या आवडीनुसार आपण मध कमी जास्त करू शकतो. आता हे जे मिश्रण आहे ना, हे मिश्रण न गाळता असेच यामध्ये टाकून द्या, किंवा तुम्हाला गाळायचे असेल तर तुम्ही गाळून देखील घेऊ शकतात. परंतु तुळशीची पाने व जी काळी मिरी आहे ही देखील आपण चावून चावून खाल्लीत तरी देखील आपल्याला यापासून फायदा होतो. म्हणून मी ही गाळले नाही, तुम्ही गाळून घेतले तरी देखील चालेल. तर हे बघा, याप्रमाणे हा काढा तयार करून घ्यायचा आहे. व ज्या व्यक्तींना मलेरियाचा त्रास आहे किंवा भयंकर ताप आला आहे अशा व्यक्तींनी हा तयार झालेला काढा गरम गरम असताना ज्याप्रमाणे आपण चहा पितो त्याप्रमाणे घोट घोट करून पिऊन घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपल्याला ताप आला असेल त्यावेळेस लगेचच हे पिऊन घ्या व अर्धा ते एक तास आराम करा. यामुळे अर्धा ते एका तासामध्ये लगेचच शंभर टक्के आपला ताप उतरतोच. आणि मलेरियाचा त्रास असेल ना तर हा उपाय तीन दिवस कंटिन्यू करा. सकाळी एक वेळेस व संध्याकाळी एक वेळेस असे दिवसभरातून दोन वेळेस हा उपाय करायचा आहे.
यामुळे मलेरियाचा त्रास देखील पूर्णपणे बरा होतो. परंतु हे ताजे तयार करून मग लगेचच याचा वापर करायचा आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.